सोलापूरच्या धुळीला आजकाल थोडं जास्त वजन जाणवतंय, काळ्या पैशाचं. शहराच्या मध्यभागी, गल्ल्यागल्लीत, बाजाराच्या कडेला बसलेल्या चहाच्या कपातून उठणारा वाफही आता एकच प्रश्न विचारतो, नेमकं काय सापडलं? सलग तीन दिवस चार बांधकाम व्यावसायिक, दोन सराफ व्यापारी, एक प्रसिद्ध वकील आणि एक दीडशे कोटींच्या वर झेपावलेला अंक शहराच्या आर्थिक रक्ताभिसरणात दडलेलं गूढ स्पष्ट करतो. तीर्थयात्रेचे स्टिकर्स लावलेल्या चाळीस वाहनातून उतरलेली नव्वद अधिकाऱ्यांची आयकर टीम जुन्या काळच्या राजगडावर छापा स्टाईलमध्ये शहराला एकदम जागं करून गेली. बाहेरपासून कोणालाही दुकानात किंवा घरात येऊ न देणे, प्रत्येक चौकशीचं थेट व्हिडिओ रेकॉर्डिंग, अधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र अन्नव्यवस्था, हे सगळं पाहताना जाणवत होतं की खेळ मोठा आहे आणि बुडबुडे वर येणारच आहेत. सूत्र कुजबुजतात, दीडशे कोटींच्या वरचे नियमबाह्य व्यवहार, त्यावरती शंभर ते तीनशे पट दंडाची तरतूद आणि या काळ्या वह्यांच्या पानांमधून एकमेकांना जोडणाऱ्या साखळ्या, जशा व्यापारी, वकील, दलाल यांच्यातील अदृश्य धागे. जुन्या पिढीचं एक बोधवाक्य आहे, व्यवहार स्वच्छ असेल तर दारात उभा असलेलाही देवासमान. पण इथं तर व्यवहारांच्या काळोख्या वाटा इतक्या खोल आहेत की देवही टॉर्च घेऊन शोधायला निघेल. या संपूर्ण कारवाईत एक गोष्ट ठळक आहे. रिअल इस्टेटमध्ये काळ्या पैशाची गुंतवणूक हा आता पाणीपुरीसारखा रोजचा प्रकार झालाय. पण सरकार, कायदा, विभाग यांना शेवटी कंटाळा येतोच. मग एक दिवस अशी धाड आणि शहराची झोप मोड. सीएंच्या कपाळावर घाम, व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर ताण आणि कागदपत्रांमध्ये अडकलेली वर्षानुवर्षांची गुप्त आर्थिक शृंखला, सगळंच जणू उफाळलं आहे. अर्थतज्ज्ञ सांगतात, बाजाराचा पाया विश्वास आहे आणि विश्वासाला जर शेवटी हिशोबाच्या डायरीत जागा मिळाली तर बाजार मोडायला वेळ लागत नाही. सोलापूर आज त्या वळणावर उभं आहे. या धाडीतून फक्त कर चुकवेगिरी उघडकीस यावी एवढंच नाही, तर शहराच्या आर्थिक संस्कृतीला खोट्या ऐशोआरामाचा स्रोतही समोर यावा. व्यापाऱ्यांची बेफिकिरी, काळ्या पैशाचा अट्टाहास आणि सर्वांच्या वर शहराच्या अर्थविश्वाला खालून पोखरणारा गैरव्यवहार. शेवटी जुनी पिढी पुन्हा बरोबर ठरते. हिशोबाने जगलं तर निद्रेला किंमत येते. सोलापूरला आता ती किंमत मोजावी लागते आणि पुढच्या काही दिवसात या तपासाचा आवाज अजून मोठा होणार हे अगदी स्पष्ट दिसतंय. हे प्रकरण फक्त दीडशे कोटींचं नाही, तर शहराच्या आर्थिक प्रतिष्ठेच्या धारणेचा कस पाहणारी परीक्षा आहे. याचे वृत्तांकन केले आहे लेखक संजय घोलप यांनी.